हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता खूप उशिरा व्हिडिओ सुरू केला आहे म्हटलं तरी चालेल. जवळपास 3 वाजत आलेले आहेत. केक जे आहेत तर शॉपला एकही केक शिल्लक नाही आज. आणि आज आहे आमचा हळदी कुंकू. हळदी कुंकू असल्यामुळे थोडीशी तीही गडबड आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आमच्या स्वामींचा वर्धापन दिन आहे. त्याच्यामुळे मग तिथेही जाऊन सकाळी 10:30 वाजता आम्ही स्वामीचरित्र पारायण केलं सामूहिकमध्ये. मी म्हटलं होतं थोडंसं ब्लॉग शेअर करेल, पण नाही झालं मला करणं. आणि त्यानंतर मग घरी आले मी. मी जाताना सकाळी लवकर उठून बेस लावले होते, कारण शॉपला फक्त 1-2 केक होते, ते गेलेत सकाळपासून. आणि बेस लावून गेले होते, सॉरी बेस लावून लवकर उठून क्रमकोटसुद्धा करून ठेवले होते मी 9-10. आणि तिकडनं आल्यावर आता मी 12-12:30ला आले. तिकडनं आल्यावर सगळे हे केलेत, फायनल केलेत आणि काही काही लगेच बनवून लगेचच फायनल केलेत. तर इकडे तुम्हाला केक दिसत असतील, खूप छान छान असे बनवलेले आहेत. इकडे बघा, जवळपास 14 केक मी बनवलेत. काही लगेचही बनवून लगेचच केलेत. आणि या पद्धतीने तर हा जरा तिरका होतोय, इकडं ठेवते का, लगेच बनवलेलं आहे, नको काही प्रॉब्लेम व्हायला, ठेव. तर या पद्धतीने इथे सगळे केक रेडी आहेत. आणि आता दीदी सगळे घेऊन जाणार आहेत. तिने बॉक्स वगैरे बनवून सुद्धा ठेवलेले आहेत. तर इकडे बघत असाल तर तुम्हाला आता दाखवते मी सगळे केक. तर हे बघा, हे आहेत आपले आजचे 14 केक. तर आता हे सगळे शॉपला जाणार आहेत, त्या अगोदर मी तुम्हाला दाखवते. तर हा आहे बटरस्कॉच फ्लेवरचा केक अर्धा किलो. त्यानंतर आहे मँगो फ्लेवरचा केक अर्धा किलो. त्यानंतर हे दोन्हीही अर्धा अर्धा किलोचे कुल्फी फालुदा फ्लेवरचे केक आहेत. त्यानंतर इकडे हे जे आहेत हे दोन्हीही रसमलाई फ्लेवरचे केक आहेत, हाफ हाफ kg. त्यानंतर आहे अर्धा किलो पायनॅपल फ्लेवर. त्यानंतर हे दोन्हीही अर्धा अर्धा किलो चॉकलेट केक आहेत, गनाशने कव्हर केलेले. आणि त्यानंतर आहे हाफ kg white forest. नंतर 2 हाफ kg black forest, एक स्क्वेअर आणि एक राऊंड शेपमध्ये. आणि हा आहे 200वाला. तर 200वाल्याच्या रेसिपीसाठी कमेंट आहे, लवकरच तोही व्हिडिओ अपलोड होईल. पण आज एकही शूट केलेला नाही आणि जे शूट करत नाही ते मी तुम्हाला सगळेच दाखवते. तर बऱ्यापैकी कमेंट येतात की ताई तुझ्या या केक दाखवल्यामुळे आम्हाला खूप सारी मदत होते. तर माझ्याकडून जेवढं होता होईल तेवढं मी तुम्हाला हेल्प करण्याचाच प्रयत्न करते किंवा जे मला माहिती आहे नॉलेज ते तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करते.
तर हे केक सगळे झालेले आहेत. स्ट्रॉबेरी आहे हाफ kg, ह्याच्यावर थोडेसे चोको चिप्स टाकायला पाहिजे. तर ह्याला थोडे चोको चिप्स टाकले म्हणजे छान वाटेल आणखी. तर बाकी झालेत, आता हे पॅक करून शॉपला जाणार आहे. आता केक जे आहेत तर ते इकडे सगळे पॅक, 4 पॅक केलेले आहेत. 4-4 दिदी नेते कर पॅक, तर 4-4 दिदी नेत असते. आणि इकडे तुम्हाला किचन तर आज दाखवणार नाही, खूप सारा पसारा आहे. आणि हो, आता हे 14 केक झाल्याच्या नंतर आपल्याला वाजलेत घड्याळात 3, बघा 3 वाजलेत आणि आपल्याला अजून बनवायचे एक 2.5 kilo cake mix fruit flavour आणि एक बनवायचा आहे 3 किलो, 3.5 किलोचा रेड वेल्वेट फ्लेवर. तर एवढे सारे केक आता अजून बनवायचे आहेत आणि प्लस एक 2 चॉकलेटचे 1-1 किलोचे बनवायचे आहेत. आणि बघू आता जे काय होईल ते तुमच्याशी हळूहळू थोडं थोडं शेअर करेल. आणि नंतर मग तयारी करून मला स्वामींकडे सुद्धा जायचे, म्हणजे केंद्रामध्ये सकाळी जाऊन मी सकाळी जाऊन स्वामी चरित्र वगैरे पारायण करून आलेली आहे. तिथे छान आम्ही रांगोळ्या काढल्या, सगळी तयारी केली आहे. आणि जे वाण आहेत तर ते आम्ही सामुदायिक हळदी कुंकू आहे आणि जेवण पण आहे संध्याकाळी, मसाले भात आणि लापशी. जमलं तर थोडंफार शेअर करेन. आणि पुन्हा आता मला 3 वाजलेत, 3 तासात मला एक 2.5 किलो, एक 3.5 किलो आणि एक 2 1-1 किलो, 2 का 3 आहेत, 1-1 किलोचे केक बनवून जायचं आहे तिकडे मंदिरात. इकडे बघा दीदी चालली आहे शॉपला घेऊन, लगेच येईल ती 2 मिनिटात. पप्पा काढून ठेवतील, तू फक्त ठेवून या, पटकन जातील मग ते पण वरतीच आहेत ना सगळे केक. हो करते. तर आता दीदी गेलेली आहे आणि आता आपण जो 1 किलोची ऑर्डर आली, फोन आला आहे, त्याचा बेस लावायला घेतला आहे. आणि आज तरी, फक्त आज तरी किचनवर फार मेसी आहे, एवढे सारे केक करायचे म्हटल्यावर मेसी होऊनच जातं, पण त्यातल्या त्यात मी थोडं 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 लगेच साफ करत असते. तर असो आता जे काय होईल ते तुमच्याशी शेअर करेल. पुन्हा 6 नंतर मला तयारी करून 5लाच बोलवलं ॲक्च्युली, पण माझे एवढे केक होणं शक्य नाही आहे दिसत मला तरी. कदाचित मी आज शूट नाही करणार, केक रेडी झाले की मग तुम्हाला सगळे दाखवेन. तर चला, तर आता जे केक आहेत तर ते सगळे झालेले आहेत आणि जवळपास वाजलेले आहेत 5:30, 5:30 वाजलेत आणि मला जायचं आहे हळदी कुंकवाला. इकडे बघू शकता 5:30 वाजत आलेले आहेत. खूप उशीर झाला ॲक्च्युली, 5 वाजता आम्हाला बोलवलं होतं, पण आता हे फार महत्त्वाचं आहे. दुपारी 14 केक तुम्ही पाहिले, त्यानंतर 3च्या नंतर मी एक 2.5 किलोचा, एक 3 किलोचा आणि सॉरी एक 2.5 किलो, एक 3.5 किलो आणि 2 1-1 किलोचे केक बनवले. पुन्हा बेस वगैरे रेडी होते, क्रीम एक बीट केलेली होती, दुसरी नंतर पुन्हा आणखी केली वाटतं मी क्रीम. तर सगळे जे केक आहेत ते रेडी झालेले आहेत आता. आता ते पाठवायचेत शॉपला, पण म्हटलं त्या अगोदर तुम्हाला दाखवून घ्यावं, कारण मी आज एकही केकचं शूट केलेलं नाही, मला वेळ मिळाला नाही आणि व्हिडिओसुद्धा नाही येत आज.
चॅनलवरती. तर असो, आज गुरुवार आहे आणि स्वामींचा वार आहे, त्याच्यामुळे आज आमचा वर्धापन दिनही आहे आणि हळदी कुंकूही आहे. 16 तारखेपर्यंत आहेत हळदी कुंकू वाटतं. रथसप्तमी 16ला आहे, तर आम्ही सामुदायिकच करतो. एक वर्ष मी घरी केलं होतं, म्हणजे 2 वर्षांपूर्वीचा व्हिडिओ आहे आपला हळदी कुंकवाचा, तुम्ही जाऊन नक्की बघा. तर नऊवारी वगैरे घातला होता आम्ही आणि तुम्हाला दाखवलं होतं, म्हणजे व्हिडिओ केला होता मी तेव्हा. तर आता हे व्हिडिओ केक जे आहेत तर ते वरती काढते आणि पुन्हा बोलूयात. तर केक जे आहेत ते रेडी झालेले आहेत. जवळपास 5:30 वाजले आणि केक जे आहेत तर ते काढलेले आहेत बाहेर. तर एक आहे 2.5 किलो, एक आहे 3.5 किलो आणि एक आहे 1-1 किलोचे 2. जवळून दाखवते. तर इकडे बघू शकता, केक जे आहेत तर ते रेडी आहेत आणि आता पॅक करून शॉपला द्यायचे आहेत. आणि या पद्धतीने आता हे जे आहेत, हा ब्लॅक फॉरेस्ट 1 किलोचा ऑर्डरचा आहे आणि हा चॉकलेटचा आहे 1 किलोचा ऑर्डरचा. आणि त्यानंतर हा आहे रेड वेल्वेट फ्लेवर, हा 3.5 किलोचा केक आहे. हे बघा, या पद्धतीने मी बनवला आहे. ॲक्च्युली आज उशीर आहे, म्हणजे उशीर झाला आहे खूप. आणि हा जो आहे हा मिक्स फ्रूट फ्लेवरचा 2.5 किलोचा आहे. तर ह्याला थोडी छोटा भीम अशी थीम लावली आहे. मुलाचा बेबी बॉयचा बड्डे आहे आणि हा आहे बेबी गर्ल. वेगवेगळ्या ठिकाणी जाणार आहेत केक. हा 2.5 किलो आहे आणि हा आहे 3.5 किलो. तर अगदी जवळून ह्यासाठी दाखवते की तुम्हाला डिझाईन लक्षात येईल. सिंपल आहे, सोबर आहे, पण ती तितकी छानसुद्धा दिसत आहे. तर बघा, या पद्धतीने आहेत केक. ह्याला छोटा भीम थीम लावले, अगदी सिंपलमध्ये बनवलेत आणि फास्ट बनवलेत खरं तर हे. आणि हे दोन्हीही 1-1 किलोचे केक आहेत. तर आता खूप घाईमध्ये केक बनवलेले आहेत आणि आता मला आवरून जायचं आहे आमच्या केंद्रात, म्हणजे स्वामींच्या तिथे हळदी कुंकू आहे आणि जेवणसुद्धा आहे. तर बघूयात आता तिथं झालं पॉसिबल तर करल थोडं थोडं शूट. आज केकनीच मी बेजार झाली आहे खरं तर. आता मला दुसरी साडी वगैरे घालायची आहे आणि मग मी जाणार आहे. तर केक जायचेच शॉपला म्हणून म्हटलं तुमच्या शेअर करावेत, कारण एकही शूट केलेलं नाही. सिंपल सोबर आहे. तुम्हाला कसे वाटले ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आवडले तर एक लाईक मात्र नक्की करा. तर.